नमस्कार. मोठ्याबाईंच्या वागण्याचा खूपच अतिरेकपणा झालेला असतो. मोठ्याबाई खूपच विचित्र पद्धतीने वागत असतात. गावात इंदूचं कीर्तन होणार नाही म्हणून शेजारच्याच वाडीत त्याच दिवशी त्यांनी इंदूचं कीर्तन ठेवलेलं असतं. त्यामुळे गावकरी खूपच हैराण झालेले असतात. काही करून मोठ्याबाईंना व्यंकू महाराजांचं जे वर्चस्व आहे ते कमी करायचं असतं आणि स्वतःचं राज्य निर्माण करायचं असतं. पण मोठ्या बाईंना कळून चुकलेलं असतं की व्यंकू महाराजांचं वर्चस्व असं सहजासहजी आपण कमी करू शकत नाही. त्यासाठी आपण काय करायचं, म्हणूनच त्यांनी ही खेळी खेळलेली असते. बिंजे सरकार त्यांना खूप समजवण्याचा प्रयत्न करत असतात. बिंजे सरकार म्हणत असतात, सासूबाई असं नका करू, असं केल्यामुळे तुम्हीच उद्या तोंडघशी पडाल. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, त्याची काळजी करायची तुम्हाला गरज नाही, कारण मी तोंडघशी पडणार नाही याची मला खात्री आहे. मी पूर्णपणे सगळी तयारी केली, त्यामुळे तुम्ही अजिबात काळजी करू नका, सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित पार पडतील. कोण समजतात कोण ही गावकरी, व्यंकट भाऊजींचं ऐकतात आणि मला मात्र पायदळी तुडवतात. आता मात्र नाही, आता तसं होणारच नाही, कारण सोन्याचं अंड देणारी कोंबडी माझ्या तालावरती नाचणार आहे. मी सांगेन तसं ती नाचणार, मी बोलणार तसं ती बोलणार. तेव्हा विंजे सरकार म्हणतात, असं तुम्हाला वाटतं सासूबाई, पण हे असं होणं कधीच शक्य नाही, कारण काहीही झालं तरी सुद्धा इंद्रायणी सोपान वाडीकर ही व्यंकट महाराज यांचीच शिष्य आहे आणि कायम त्यांच्याच पावलावरती पाऊल ठेवणार. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे ते करा, पण शेवटी विजय हा व्यंकट दिग्रजकर यांचाच होणार. तेव्हा मात्र मोठ्या बाईंना खूप राग येतो आणि मोठ्या बाईंनी पहिल्यांदा बिंजे सरकारांचं थोबाड फोडलेलं असतं. तेव्हा बिंजे सरकारांना खूपच राग येतो. बिंजे सरकार मोठ्या बाईंना म्हणतात, सासूबाई आम्ही जावई आहोत या घरचे, तुम्ही आमच्यावरती जो हात उचललात ना तो योग्य केला नाही, तुमची हिंमतच कशी झाली आमच्यावरती हात उचलायची? तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, किती वेळा सांगितलं माझ्या वाटेला जायचा प्रयत्न करायचा नाही, तरी सुद्धा कळत नाहीत का काही गोष्टी? प्रत्येक वेळेला तुम्ही माझ्या वाटेला जात राहता. अरे बस करा, जावई आहात ना तर जावयासारखे राहा. दोन वेळचं गिळायला भेटतंय ना ते गिळा, पण माझ्या माझ्या कोणत्याही गोष्टीमध्ये आडकाठी बनण्याचा विचार सुद्धा करू नका, नाहीतर तुमची काय अवस्था करेन ते माझं मला माहिती नाही. हे ऐकून बिंजे सरकारांना खूपच मोठा धक्का बसतो. बिंजे सरकार तिथून गप्प निघालेले असतात. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की बिंजे सरकार स्वतःशीच म्हणत असतात, बस झालं, इतके दिवस सासूबाई म्हणतील तसं वागत होतो, इतके दिवस सासूबाईंच्या पाठीपाठी होतो, पण आता मात्र नाही. आता काही झालं तरी मी सासूबाईंच्या पाठीपाठी करणार नाही. त्यांना सुद्धा समजायला पाहिजे त्यांची काय लायकी आहे ती. माझ्यावरती हात उचलला, माझ्यावरती, जावई आहे मी या घरचा, तरी सुद्धा या घरात मान नाही मला. आता मात्र मला कुणाच्याच तालावरती नाचायचंच नाही. आता जर का काही करायचं असेल तर एक घाव दोन तुकडे. नाही ना त्या मोठ्या बाईंना चांगलाच धडा शिकवला तर नावाचा प्रेमनाथ नाही मी. आता तुम्ही बघा मी काय काय करू शकतो ते. आणि ते खूपच चिडलेले असतात. इकडे मोठ्या बाई कुणाला तरी भेटायला गेलेले असतात तेव्हाच बिंजे सरकार सुद्धा त्यांचा पाठलाग करत असतात आणि मोठ्या बाई त्या माणसाजवळ बोलत असताना त्यांचा व्हिडिओ करतात आणि ते स्वतःशीच बोलतात, सासूबाई आता तुमची कशी चांगलीच बोलती बंद करतो ना ती बघा. तुम्ही माझा अपमान केलात पण तुम्हाला माहिती नाही या बिंजेचा अपमान करणं किती महागात पडू शकतं ते. आता तुम्हाला तुमची खरी लायकी कळेल. तुम्ही स्वतःला ओळखायला चुकलात. आता बघा तुम्हाला कसा आणि काय काय धडा शिकवतो ते. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की काही झालं तरी मोठ्या बाई स्वतःला खूपच शहाण्या समजत असतात. त्या म्हणत असतात की काही झालं तरी सुद्धा मी या गोष्टीसाठी आता पूर्णपणे व्यंकू महाराजांनाच गृहीत धरणार, कारण त्यांच्यामुळेच शेजारच्या वाडीत कीर्तन होतंय. त्यांनी जर का होकार दिला असता तर हे सर्व झालंच नसतं, पण त्यांची ही गोष्ट मात्र मला अजिबात आवडली नाही. काय आहे ना व्यंकट भाऊजी, तुम्ही जरी माझ्या पुढे चार पावलं असाल ना तरी सुद्धा मी तुमच्या पुढे शंभर पावलं आहे. आता तुम्हाला समजेल तुमची काय लायकी आहे ती. तेवढ्यात तिथे गावकरी आलेले असतात आणि त्याच वेळेला बिंजे सरकारांनी तो व्हिडिओ सगळ्यांसमोर दाखवलेला असतो. मोठ्या बाईंचं ते वागणं बघून गावकरी हैराण झालेले असतात. शकुंतलाबाई मोठ्या बाईंना बोलतात, मोठ्या बाई तुम्ही शेजारच्या गावात जाऊन इंदूचं कीर्तन त्याच दिवशी ठेवलं, असं का केलं तुम्ही? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, शकुंतले मी असं काही केलेलं नाही, उगाचच माझ्यावरती आरोप होत आहे. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, बस झालं, बस झालं मोठ्या बाई, अजून किती खोटं बोलणार आहात तुम्ही? तुमच्या खोटं बोलण्याला सुद्धा एक मर्यादा आहे. तुमचं हे खोटं बोलणं मला अजिबात आवडत नाही.
तुम्ही जे वागताय, जे बोलताय आणि जे आमच्या नजरेआड करताय ते कितपत योग्य आहे स्वतःच्या मनाला विचारा. खरं सांगायचं तर वहिनी तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती. यांना जर का तुमचा हा खरा चेहरा समजला तर तुमची काय अवस्था होईल ते बघा जरा. तेव्हा गावकरी म्हणतात, अहो मोठ्या बाई, आम्ही तुमच्यावरती विश्वास ठेवला होता, असं वाटलं होतं की मोठ्या बाई खरोखर आपला विचार करताय, पण नाही, तुम्ही आपल्या गावाचा विचार करत नव्हता तर तुम्ही मानधनाचा विचार करत होता. तुमच्यासाठी मानधन महत्वाचं होतं. प्रत्येक वेळेला तुमच्यासाठी मानधनच महत्वाचं असतं आणि म्हणूनच तुम्ही हे सर्व घडवून आणलं. पण आता मात्र बस, आता मात्र मला काही ऐकायचं नाही. काही झालं तरी सुद्धा मला या गोष्टीमध्ये पडायचंच नाही. तेव्हा लगेच मोठ्या बाई मोठ्याने बोलतात, बस झालं, हो केलं आम्ही तसं, कारण या गावात आमच्या शब्दाला काडीचाही महत्व नाही, या गावात आमचा कोणीही विचार करत नाही. मी तुम्हाला एवढं सांगितलं पण तुम्ही मात्र माझ्यावरती विश्वासच ठेवला नाहीत. आता मात्र बस झालं, मी केलं तसं. तेव्हा मात्र आप्पा म्हणतात, मोठ्या बाई तुम्ही हे योग्य केलं नाहीत आणि काही झालं तरी शेजारच्या वाडीमध्ये इंदूचं कीर्तन एकादशीच्या दिवशी होणार नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, हे ठरवणारे तुम्ही कोण, तुमचा काय संबंध, आणि मुळात जर का इंदूनेच त्यांना होकार दिला असेल तर? तेव्हा प्रेमनाथ म्हणजेच बिंजे सरकार म्हणतात, असं काही नाही, माझ्यावरती विश्वास ठेवा, इंदूने यांना होकार दिलेला नाही आणि इंदू कधीच अशा गोष्टींसाठी होकार देणारच नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाई बिंजे सरकारांवरती धावत जातात आणि बिंजे सरकारांना म्हणतात, काय चाललंय काय तुमचं, तुम्ही हे सर्व मुद्दामून करताय का? मला तुमचं हे वागणं अजिबात पटलेलं नाही. तुम्हाला असं वागून काय मिळतंय देव जाणे, पण एकच गोष्ट सांगते ती म्हणजे काही झालं तरी सुद्धा तुम्ही आमच्याशी या पद्धतीने वागू शकत नाही. तेव्हा लगेच बिंजे सरकार म्हणतात, बस झालं सासूबाई, खोटेपणाला सुद्धा एक मर्यादा असते आणि त्या खोटेपणाला तुमच्या मर्यादाच राहिली नाही. तुम्ही ज्या पद्धतीने वागताय, जी पद्धत वापरताय ती खूपच चुकीची आहे. स्वतःला सावरा, नाहीतर एक दिवस तोंडघशी पडाल असं मी स्वतःहून सांगितलं होतं, पण तुम्हाला मात्र ती गोष्ट आठवतच नाही. तुम्हाला मात्र स्वतःचं तेच खरं करायचं आहे. आता बस, आता मात्र मला तुमचं काही ऐकायचं नाही.
जे होईल ते होईल, पण लवकरात लवकर तुम्हाला धडा शिकवायचा आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तरी गावकऱ्यांसमोर मोठ्या बाईंचा खरा चेहरा आलायच, पण खरोखर इंदूला जेव्हा हे कळेल तेव्हा इंदू स्वतःहून कीर्तनास नकार देईल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.